वाढत्या उन्हाचा फटका सर्वच पिकांना बसतोय, तसा तो उसालाही बसतोय. March ते जून या काळात उसाला पाण्याचा मोठ्या प्रमाणावर ताण बसतो. यामुळे उसाची वाढ आणि उत्पादनावर अनिष्ट परिणाम होतो. जास्त तापमानामुळे उसावर काय परिणाम होतात आणि त्यावर काय उपाय करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. शेतामध्ये ऊस बारा ते अठरा महिने उभा असतो. उसाला नेमकं वाढीच्या काळातच बदलत्या हवामानाला तोंड द्यावे लागते. त्यामुळे ऊस उत्पादनात चढ उतार आढळून येतात. त्यामुळे वाढलेले तापमान आणि पाण्याच्या ताणाचे ऊसावर काय परिणाम होतात हे पाहूयात. सध्या हवा आणि जमिनीचे तापमान वाढत आहे. दिवस मोठा असल्यामुळे दिवसाच्या आणि रात्रीच्या तापमानातील फरक कमी होतो आणि रात्रीचे तापमान वाढते. संपूर्ण वर्षभरात होणाऱ्या एकूण बाष्पीभवनापैकी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्के म्हणजे जवळपास निम्मे बाष्पीभवन हे March ते जून या चार महिन्यातच होते. जोरदार आणि कोरड्या हवेमुळे जमीन तसंच ऊसातील ओलाव्यात झपाट्याने घट होत आहे. ऊसाच्या मुळाभोवती तापमान वाढल्यामुळं मुळांची कार्यक्षमता कमी होते. त्यामुळे पाणी व अन्नद्रव्यांचे अपुरे शोषण होऊन प्रकाश संश्लेषण मंदावते. ऊसाच्या पानातून पाण्याचं बाष्पीभवन वाढतं. पाने बुडक्याकडून शेंड्याकडे वाळत जातात. अन्नरसाचे विविध भागांना होणारे वहन कमी होऊन पानातील हरितद्रव्याचं प्रमाणही घटतं. तंतुमय पदार्थांचे प्रमाण वाढून ऊसात धशीचे प्रमाण वाढते. पूर्व हंगामी आणि आडसाली ऊसाची वाढ खुंटून काड्यांची लांबी व जाडी कमी होते आणि ऊसाचं वजन घटलं जातं. सुरू हंगामात लागण केलेल्या तसंच खोडवा पिकात फुटव्यांचे प्रमाण कमी होऊन गाळपाच्या ऊसाच्या संख्येत घट झाल्याने उत्पादन कमी होते. आता आपण पाहूयात पाण्याचा ताण कमी करण्यासाठी काय उपाय करायचे ते. ऊसाला शक्यतो ठिबक सिंचनानेच पाणी द्यावे. तुम्ही जर ऊसाला मोकाट पाणी देत असाल तर पाण्याचा कार्यक्षम वापर होण्यासाठी लांब सरी, एक आड एक सरी किंवा जोड ओळ पट्टा पद्धतीचा वापर करा. प्रवाही सिंचनाचे पाट आणि दांड स्वच्छ ठेवा. तसेच लांब सरी पद्धतीमध्ये दोन पायातील अंतर कमी ठेवा. ऊसाची खालची वाळलेली पाने काढून ती आच्छादन म्हणून सरीत पसरावीत. पाचट आच्छादनाने पाण्याच्या दोन पायातील अंतर वाढविता येते. याशिवाय पाण्याच्या तीन ते पाच पायांची बचतही होते. शेताच्या बाहेरील बाजूस साधारणपणे एक मीटर पट्ट्याचे पाचट न काढता पीक नेहमी तणविरहित ठेवावे. पाणी टंचाई असल्याने पंचवीस टक्के जास्त पोटॅश खत द्यावे. जर एकवीस दिवसांनी दोन टक्के म्युरेट ऑफ पोटॅश अधिक दोन टक्के युरिया यांचे मिश्रण करून फवारणी करावी. पाण्याचा ताण असताना रासायनिक खतांचा वापर जमिनीतून करण्याऐवजी एक टक्का मल्टीन्यूट्रिएंट द्रवरूप खतांची एक महिन्याच्या अंतराने तीन फवारण्या कराव्यात. पट्टा किंवा जास्त अंतरावरील लागण पद्धतीत मधल्या पट्ट्यात हलकी कुळवणी करावी. यासारख्या उपाययोजना केल्यास ऊसाला बसणारा ताण कमी होऊन उत्पादनात घट येणार नाही. अशा प्रकारे ऊसातील पाण्याचा ताण लक्षात घेऊन उपाययोजना केल्यास ऊस उत्पादनात होणारी घट रोखता येईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि हो, ॲग्रोवनला आत्ताच सबस्क्राईब करा.